सध्या एक व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करत आहेत, म्हणजे सगळेच करत आहेत, म्हणजे मराठा समाजातील काही लोक करत आहेत, पण त्यांच्या मागे त्यांची भूमिका वेगळी आहे. पण जे न्यूज चॅनल असतील किंवा मीडिया असेल किंवा काही जे चॅनल्स आहेत जे कायम आणि कायम जरांगे पाटलांना पाण्यात पाहतात किंवा जे सतत मराठा समाजाच्या नेतृत्वाबद्दल काहीतरी चुकीचं करतात, असे काही न्यूज चॅनल, युट्यूब चॅनल ज्यांनी काय केलं माहितीये का, कुत्रं कसं लाळ घोटत बसलेलं असते, म्हणजे लाळ गाळत, की एखाद्या मालकानं तुकडा किंवा कोणाचा तरी काहीतरी भेटावून लगेच आपण त्याच्यावर छाप खावी आणि ते हाडूक तोंडात घालून चगळत बसावं, तसं कुत्र्यासारखं काही लोक अगदी तयारच बसलेले होते की कधीतरी जरांगे पाटील काहीतरी चुकीचं बोलतील किंवा काहीतरी म्हणतील आणि मग लगेच ते घ्यायचं आणि लगेच आपल्या युट्यूब चॅनलवर सुरू करायचं. तर त्याच पद्धतीनं काय झालं, <coughs> काल <coughs> एक टीम आहे सरकारचं शिष्टमंडळ, ज्याच्यामध्ये <coughs> स्वतः आयुक्त साहेब होते, माननीय आयुक्त साहेब असतील किंवा त्यांच्यासोबत इतर जी काही टीम होती ती सगळी टीम जरांगे पाटलांकडे शिष्टमंडळ म्हणून गेलेली होती <clears throat> आणि त्यांनी जरांगे पाटलांना उपोषण उपोषण सोडण्याची विनंती केली होती. तर हे जेव्हा तिथं गेले होते तेव्हा जरांगे पाटील मागच्या चार दिवसापासून उपोषणाला बसलेले होते. त्यांनी अन्नाचा कणही घेतलेला नव्हता, पाण्याचाही थेंब त्यांच्या पोटात नव्हता. आणि मग अशा वेळेला ते जे काही बोलले तर त्या बोलण्यामध्ये त्यांचा जे उद्वेग किंवा संताप किंवा जे काही राग होता तो सगळा राग त्याच्यामध्ये व्यक्त झालेला होता. आणि मग अशा वेळी <clears throat> काही लोक जे होते, मी तुम्हाला सांगितलं की काही जण असे टपूनच बसलेले होते कुत्र्यासारखं लाळ गाळत की कधी एकदाचा हाडूक चगळायला भेटते. तर अगदी त्याच पद्धतीनं काही लोकांनी लगेचच्या लगेच त्यांनी बोललं की ते घेतलं आणि लगेच आपल्या चॅनलवर जाऊन, जसं <clears throat> Marathi Maharashtra जे तुम्हाला नेहमीच सांगतो की जे कायम आणि कायम जरांगे पाटलांच्या विरोधात न्यूज देते किंवा हे करते, त्यांनी तर तिकडचे लाईव्ह संपलंही नाही की लगेच त्या सगळ्या शिव्या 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 कलेक्ट केल्या आणि लगेच सुरू केलं की पहा जरांगे पाटलांचा समतोल ढास ढासळला आणि अशा शिव्या घातल्या आणि शिव्या दिल्या आणि त्या डायरेक्ट थंबनेलवरच आईची टिंब टिंब टिंब, बहिणीची टिंब टिंब टिंब, म्हणजे ज्या शिव्या दिल्याही नाही, ज्या शिव्या नाहीत आहे त्या सुद्धा शिव्या त्याच्यामध्ये घुसवण्यात आलेल्या आहेत. म्हणजे प्रसिद्धीसाठी म्हणा किंवा पैशासाठी म्हणा किंवा विरोध करायचा म्हणून कोणाकडून तरी सुपारी घेऊन म्हणा, असं हपापल्यापणासारखं एखाद्या गोष्टीची पार्श्वभूमी न पाहता, काय आहे काय आहे काहीच नाही न पाहता डायरेक्ट एखाद्या कुत्र्याला हाडूक मिळावं तसं चघळण्यासाठी म्हणून का होईना त्यांनी ही सुरुवात केलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला हेच पाहायचं की त्यांच्या शिव्यांच्या बाबतीत जे काही कोणी कोणी बोललेलं आहे, म्हणजे मुळात जरांगे पाटलांनी जे बोलले ते कोणत्या भावनेतून किंवा कोणत्या उद्विग्नतेतून किंवा कशातून बोलले, किंवा ते एकमेवच आहेत का की ज्यांनी पोलिसांना किंवा अशा अधिकाऱ्यांना किंवा सरकारला शिव्या दिल्या, याच्या आधी कोणी दिल्याच नाही का, मग त्यांच्याबद्दल मीडिया काय काय बोलला. नारायण राणे साहेबाचं बी आपल्याला महत्वाचे काही मुद्दे घ्यायचे, ते जे बोललेत त्याच्यावरही बोलणं खूप महत्वाचं आहे, कारण ते उंचीपेक्षा जास्त बोलायला लागलेत असं आपल्याला म्हणावं लागेल. कारण काय असतं माहितीये का, शेवटी त्यांच्या घरचे जे काही ते दोन त्यांचे मुलं आहेत आणि शेवट ते आहेत, या सगळ्यांना नेमकं समाजामध्ये काय स्थान आहे, लोक त्यांना काय म्हणतात, काय नावं देतात, काय नाव बोटं ठेवतात, हे सगळं आपण नंतर पाहणार आहोत. पण मूळ मुद्दा असा आहे की जरांगे पाटलांनी दिलेल्या शिव्या आणि सरकारची भूमिकांमध्ये मीडियाचं जे काम आहे किंवा हे जे युट्यूब चॅनल्स आहेत किंवा काही बातमी बातम्या देणार आहेत ज्यांनी वारंवार बातम्या चालल्या की जरांगे पाटलांची मानसिकता खराब झाली किंवा काहीतरी झालं, त्यांच्या तोंडून शिव्या गेल्या, असं झालं तसं झालं तसं झालं, त्यांना एक साधी गोष्ट सांगणं आहे आपली सगळ्यात महत्वाचं म्हणजे की त्यांनी जे काही शिव्या घातल्यात त्या शिव्या त्यांची काही चूक आहे म्हणून घातल्यात का पुढच्यांची काही चूक आहे म्हणून घातल्या तो? कारण त्यांनी काय सांगितलं होतं, सरकारने काय सांगितलं होतं की आम्ही पुढच्या आठ दिवसामध्ये काय करू, मराठा समाजावरच्या बांधवावर जे काही केसेस केलेले आहेत त्या केसेस परत घेऊ. घेतल्यात का त्यांनी? नाही घेतल्या. मग तर मग त्याच्यासाठी किंवा मग त्या अध्यादेशावरची अंमलबजावणी किंवा त्याच्या संदर्भातलं जे काय असेल ते किंवा वेगवेगळ्या ज्या काही मागण्या होत्या किंवा हैदराबादचं गॅझेट आणून त्याला तुम्ही काय करणार होते, तुम्ही स्पष्टपणे त्या दिवशी सांगितलं होतं की हैदराबादचं गॅझेट जे आहे त्याच्यामध्ये ज्या मराठ्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना सुद्धा आपण ग्राह्य धरणार आहेत आणि ते शिंदे समितीकडे देणार आहेत आणि त्यांना सांगणार आहेत की मागासवर्गीय आयोगातून मराठा कुणबी आहे हे तुम्ही सांगा आणि त्या पद्धतीने करून घ्या. असे वेगवेगळे जे मुद्दे होते ते मुद्दे कोणत्याच प्रकारची त्याच्यावर हालचाल झाली नाही आणि म्हणून जरांगे पाटलांनी त्या दिवशी बोलताना जे काय बोलले ते तुम्ही पाहिलेलेच आहे. आता मूळ मुद्दा असा आहे की जरांगे पाटील हे काय पहिली व्यक्ती आहे का? मग हे जे जे न्यूज चॅनलवाल्यांनी दाखवलं की नुसत्या शिव्या शिव्या काढून की जरांगे पाटलांची मानसिकता खराब झाली किंवा त्यांचा आता तोल सुटला किंवा ढमकं झालं, तर मला एक साधा प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की जरांगे पाटलांनी जे काही शिव्या घातल्या का त्यांचा धुऱ्या धुऱ्यासाठी घातल्या का, कोणाला त्यांच्या प्रॉपर्टीसाठी घातल्या का, किंवा त्यांच्या इथं घरचा काही कार्यक्रम होता का त्याच्यामुळे घातल्या का, वैयक्तिक त्यांचा काही त्याचा स्वार्थ आहे का? मग काहीही नसताना हे जे बोलले, पण त्याच्यापेक्षा महत्वाचं आहे की ते फक्त पहिल्यांदा असं बोलले तेच बोललेत का नाही? याच्या आधी तुम्ही पाहिलं असेल <clears throat> Sunil Kamble नावाचे आमदार आहेत, त्यांनी तर डायरेक्ट भर कार्यक्रमामध्ये एका चांगल्या पोलीस अधिकाऱ्याच्या कानाखाली वाजवली, तेव्हा तुमचे तोंड शिवलेले होते का? तेव्हा त्या संग्राम धनवेंनी महाराष्ट्र चॅनलवर विचारलं का बाबा सरकारला जाऊन की तुमचाच सत्ताधारीच एक आमदार आहे आणि त्यांनी असं असं कानाखाली मारलं म्हणून तुझ्यामध्ये तेवढी हिंमत आलती का बापू जाऊन विचारायला की तुम्ही पोलीस अधिकाऱ्याच्या काऊन कानाखाली मारली म्हणून? इथं तुला बऱ्याच शिव्या दाखवता आल्या लगेचच्या लगेच, त्याच्या त्याच्या मागची भावना नाही कळली. किंवा नारायण राणेच्या मुलांनी स्वतः, नारायण राणे जे आहेत <clears throat> ते कोणाला कसे बोलतात काय नाही तुम्हाला माहित आहे. नारायण राणे साहेबांना एका दिवशी आघाडी सरकार असताना पोलीस पकडायला गेले होते तर ताट घेऊन पळू लागले असं, आणि त्याचे पोरं आमचे पप्पा जेवत आहेत, पप्पांना जेवू द्या, पप्पांना जेवू द्या, पप्पा जेवत आहेत. अरे तुमची इतकी फाटली होती खरं सांगायचं म्हणजे की तुम्ही अक्षरशः ताट घेऊन पळत होता, ताट घेऊन, आणि पप्पाचं जेवण तरी होऊ द्या म्हणत होतात, त्यांना नेऊ शकत नाही, तुम्ही जेवण करत आहेत, जेवण करत आहेत, दोन घास खाऊ द्या, दोन घास खाऊ द्या असं तुम्ही म्हणत होतात. आणि पाच दिवसापासून उपाशी असलेला माणूस पोटात अन्नाचा कण नाही काय नाही, त्या दिवशी तुमची बरी लाल झाली होती सगळी खालून वरून. हा जरांगे ज्या ज्या दिवशी तुम्हाला ते पकडायला आले होते, पोलीस तुमच्या घरात घुसले होते त्या दिवशी, तर जेवायचं नाटक करू लागले, त्यांच्या छातीत दुखायचं म्हणू लागले. आणि पाच दिवसापासून जरांगे पाटील समाजासाठी उपाशी आहेत तेव्हा मात्र तुम्हाला ते तुमच्यावर आलेली वेळ विसरले तुम्हीच, आणि लगेच म्हणता की त्यांचं संतुलन बिघडलेलं आहे. नारायण राणे साहेब म्हणले की जरांगे पाटलांचं मानसिक संतुलन बिघडलेले आहे म्हणले, कारण ते आयुक्त समोर असताना सुद्धा त्यांनी शिव्या घातल्या. साहेब तुम्ही विचारले का? तारखेसहित सांगतो मी, अठरा एप्रिल तारीख होती, अठरा एप्रिल. आणि तुमच्या त्या पोरानं, तुमचा असेल की नाही आम्हाला ते तुमचं तुम्हाला माहित बाबा, ते तुमचं म्हणायलो आम्ही, काहून माहिती आहे का? कारण तुम्हाला जर तसं वाटलं असतं काही तर तुम्ही लगेच म्हणले असते की बाबा माझ्याही पोराची तब्येत बिघडली, याचंही मानसिक संतुलन बिघडलं, याला बी दवाखान्यात न्यावं लागते. पण तुम्ही तसं काही म्हणलेच नाही, म्हणून त्याच्यामुळे तुमचा आणि त्याचा काय संबंध आहे मला माहित नाही. पण आम्ही असं समजतो की ते तुमचा मुलगा आहे ज्याचं नाव नितेश राणे आहे, त्यांना अठरा एप्रिलला अहमदनगरच्या पालिक पालिका आयुक्ताला भर सभेमध्ये शिव्या घातल्या तेव्हा तुमचं तोंड शिवलं होतं का? तेव्हा म्हणायचं ना, मग ह्या पोराची बी तब्येत बिघडली, ते पिसं झालंय, त्याचं मानसिक संतुलन बिघडले, त्याला दवाखान्यात न्यावं लागते, पुण्याला न्यावं लागते, गोळ्या द्याव्या लागतात, तेव्हा म्हणले का तुम्ही? म्हणले नाही. म्हणजे स्वतःच्या पोरांना कोणालाही शिव्या घालायच्या, आयुक्ताला घाला, कलेक्टरला घाला, सरकारला घाला, माजी मंत्र्यांना घाला, माजी मुख्यमंत्र्यांना घाला, कोणालाही बी शिव्या घाला, तेव्हा तुमच्या तोंडातून शब्द निघत नाही. आणि फक्त जरांगे पाटलांनी आयुक्तांच्या टीम समोर जर चार शिव्या घातल्या असतील तेही समाजासाठी, तर मात्र लगेच तुम्ही म्हणता की त्याचं मानसिक संतुलन बिघडलंय. मग खरं मानसिक संतुलन कोणाचं बिघडलंय हे पहा आधी. तुमच्या अख्ख्या खानदानाचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे की नाही हे एकदा दवाखान्यात जाऊन चेक करा आणि तुम्ही समुपदेशन घ्या, त्याला काउन्सिलिंग म्हणतात. तुमचाही प्रवास काही सोपा नाही राणे साहेब. तुम्ही सुद्धा पहिल्यांदा शिवसेना, मग नंतर काँग्रेस, नंतर पुन्हा स्वाभिमान, ते स्वाभिमान बी ऐकला आणि आता तुम्ही तिकडं बिस्किट फेकलं की भुकायले, बिस्किट फेकलं की भुकायले, असं लोक म्हणायत. मी म्हणून झालो, पण शेवटी तेच चालू आहे तुमचं. तुम्ही ज्या मराठा समाजाचे नेते म्हणून लोकांनी तुम्हाला पाहिलं, ज्या मराठा समाजातून तुम्ही येता, तुम्ही असं म्हणता की मी जरांगेंना नेता मानत नाही. अहो तुम्हाला लोक कोंबडी चोरापेक्षा वरचं काहीच मानायला तयार नाहीत लोक, बरं का, मी नाही, मी तर तुमचा आदरच करतो बाबा, कारण तुम्ही कसं संविधानिक पदावर आहेत, तुम्ही सध्या मंत्री आहात, त्याच्यामुळे माझं काम आहे एक सामान्य माणूस म्हणून की तुमचा मान ठेवणं. पण लोकांचा सांगायलो, तुम्हाला पुरावे बी देतो. जर समजा तुम्हाला वाटलं की बाबा कोण म्हणलं असं मला दाखवा, तर तुमच्या प्रत्येक भाषणाच्या ट्विटच्या खाली फक्त तुम्ही कमेंट वाचा, कमेंट तुम्हाला कमेंट वाचू वाचूच तुमच्या अख्ख्या खानदानाला उचक्या लागतील, तुमच्या सगळ्या खानदानाला इतक्या उचक्या लागतील, इतक्या खतरनाक कमेंट आहे त्याच्यामध्ये. मग तुम्ही म्हणताय की जरांगे पाटलांचं संतुलन बिघडलं, तुमच्या पोराचं संतुलन किती चांगलं आहे. मग अठरा एप्रिलला त्यांना आयुक्तांना शिव्या घातल्यात, त्याबद्दल तुम्ही काहून बोलले नाही? सरकारची भूमिका सुद्धा इतकी खतरनाक चुकीच्या पद्धती आहे मित्रांनो. खरं सांगतो मी, फक्त आणि फक्त हे जरांगे पाटलांच्या हे सगळे जण जे आहेत की नाही, जे जरांगे पाटलांच्या विरोधात बोलत आहेत, वारंवार त्यांच्याबद्दल भ्रम निर्माण करतायत, हे सगळे जण फक्त आणि फक्त जरांगे पाटलांना मारायला बसलेले लोक आहेत. कारण मला सांगा, सरकारची भूमिका काय असायला पाहिजे हो? तुम्हाला समजा सव्वीस जानेवारीला जर एखाद्या माणसाला तुम्ही परत पाठवलं की तुमच्यावरच्या केसेस आम्ही मागे घेतो, आम्ही असं असं करतो म्हणून, तर आज तारीख किती आहे? आज चौदा फेब्रुवारी, चौदा फेब्रुवारी, अठरा दिवस झालेत. मला सांगा, एका दिवसामध्ये अजित पवारांचा सत्तर हजार कोटीचा घोटाळा तुमचा गायब होते, तुम्ही त्याला पक्षात घेता, उपमुख्यमंत्री करता. एका दिवसात तुम्ही चव्हाण, अशोक चव्हाणांना घेता, तुम्ही त्यांचा आदर्श घोटाळा गायब होते. तुम्ही भुजबळांची एका दिवसात फाईल गायब करता. म्हणजे ज्याच्यामध्ये अख्ख्या भारताचं भविष्य लपलेलं आहे, अशा मोठमोठ्या केसेसला तुम्ही एका दिवसात गायब करता. आणि मराठा समाजाच्या तरुणावर ज्या नाहक खोट्या केसेस केलेल्या आहेत आंदोलनाच्यामुळं, स्वतःच्या मागणी मागण्यासाठी ज्या केसेस केलेल्या आहेत, त्या केसेस मात्र तुम्ही अठरा अठरा वीस वीस दिवस होऊन सुद्धा काढून घेऊ शकत नाही. म्हणजे तीन महिन्यापूर्वी घडलेल्या घटनांच्या केसेस तीन तीन चार चार महिने झाले तरी तुम्ही पाठी म्हणजे काढून घेऊ शकत नाहीत. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ हाच आहे की सगळ्यांना मिळून जरांगे पाटलांचा एकदा काटा काढायचा आहे का? आणि म्हणून माझी समाजातल्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक मराठा समाजातल्या प्रत्येकाला विनंती आहे, केवळ मराठा समाजातल्याच नाही तर सगळ्याच समाजाला माझी विनंती आहे की मित्रांनो, असं इतकं निस्वार्थी नेतृत्व कधीच कुणाला भेटत नाही. म्हणून प्रत्येकाने त्यांचा जीव वाचवण्यासाठी आंतरवली सराटी येथे जावं. माझी कळकळीची विनंती आहे, मराठा समाजाला सांगतोय, याच्यानंतर पुन्हा कोणीच उभं राहणार नाही. चाळीस वर्षापूर्वी एकदा अण्णासाहेब पाटील उभं राहिले होते, एकदा ते गेले, त्याच्यानंतर पुन्हा कोणीच मराठ्यांना वाली भेटला नव्हता. आता पहिल्यांदा पुन्हा एकदा कोणतरी वाली भेटलाय, त्यांचा प्राण वाचवा, त्यांचा जीव वाचवा. सरकारला सुद्धा कळकळीची विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की मायबाप सरकारनं त्यांचा जीव वाचवावा, त्यांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्यात. त्याच्यामध्ये पुढे काय काय करता येईल काय काय नाही पाहू, पण मुख्यमंत्री साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली आहे, त्यांनी त्या शपथेची जाण ठेवावी आणि लवकरात लवकर मराठा समाज बांधवावरच्या केसेस मागे घ्याव्यात आणि ही अधिसूचना जी आहे तिची अंमलबजावणीचं ताबडतोब काम करावं, जेणेकरून जरांगे पाटलांचा जीव वाचेल. आज जर एक इतका निस्वार्थी माणूस या समाजातून जर गेला किंवा त्यांचं काही बरं वाईट झालं तर इथून पुढे समाजासाठी कोणीही लढणार नाही. याच्यापूर्वी ते हर्षवर्धन जाधवांनी मराठा आरक्षणासाठी आपला राजीनामा दिला होता, त्यांचे हाल सगळ्यांनी पाहिलेत काय झाले ते. आज तीच कंडिशन आहे. मनोज जरांगे पाटलांना जर समजा आता आपण साथ दिली नाही तर उद्या या मराठा समाजासाठी कोणी उभं राहणार नाही. म्हणून माझी कळकळीची सगळ्यांना विनंती आहे की प्रत्येकांना आंतरवली सराटी गाठा आणि जरांगे पाटलांना करोडो लोकांनी हे करा की त्यांनी उपोषण सोडावं म्हणून त्यांना त्यांना सांगा. आणखी एक महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे अशी की हे जे काही लोक आहेत जे वारंवार दाखवत आहेत की शिव्या दिल्या शिव्या दिल्या शिव्या दिल्या शिव्या दिल्या, त्या लोकांना माझं म्हणणं आहे की त्याच्या मागची भावना समजून घ्या आणि त्यांनी ज्या काही शिव्या दिल्या त्या वैयक्तिक कोणाला दिल्या नाहीत. ज्यांनी काम करतो म्हणून सांगितलं, ज्यांनी आम्ही हे तुमचं करतो म्हणून सांगितलं, ज्यांनी त्यांना मुंबईवरून परत पाठवलं हे सगळे आश्वासनं देऊन, त्या आश्वासनाची पूर्तता झाली नाही म्हणून हे सगळं घडलंय, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि बाकी तुम्ही जे शिव्या दिलेल्या आहेत की नाही, जे मीडियावाले दोन चार युट्यूब चॅनलवाले जे दाखवालेत ना शिव्या शिव्या, त्यांना तर माझी कळकळीची विनंती आहे की दलिंदरांनो कधीतरी सुधरा, कधीतरी चांगलं दाखवा, कधीतरी चांगलं बोला, नाही तर एक दिवस असा येईल तुमचं काम तर सोडून द्या पण तुम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही. एक लिमिट पर्यंत लोक सहन करत असतात कोणती गोष्ट, एखादी गोष्ट एका लिमिटच्या वर गेली की जेव्हा ती असह्य होते तेव्हा त्याचा विद्रोह होत असतो. आणि हे जे आहे, जे जरांगे पाटील जे काही बोलले किंवा जे काही शिव्या दिल्यात ना, त्या शिव्या नाही, तो विद्रोह आहे, तो संताप आहे इथल्या व्यवस्थेच्या विरोधात, इथल्या अन्यायाच्या विरोधात आणि इथल्या संघर्षाला वाचा फोडण्यासाठी, न्यायाला वाचा फोडण्यासाठीचा तो विद्रोह आहे. आणि विद्रोह सगळीकडूनच होत असतो. संत तुकाराम महाराजांचं उदाहरण पाहिलं असेल तुम्ही, संत तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये कित्येक शिव्या आहेत, कित्येक शिव्या आहेत, कित्येक. पण याचा अर्थ असा नाही की ते अश्लील बोलले किंवा ते वाईट बोलले किंवा त्यांच्यामध्ये भक्ती मार्ग नव्हता किंवा त्यांनी देवाची भक्ती केली नाही. याचा अर्थ असा आहे की इथल्या व्यवस्थेच्या विरोधात जाऊन त्यांनी ते काम केलं आणि तो त्यांचा विद्रोह होता. जरांगे पाटलांचा आज जो आहे तो विद्रोह चालू आहे आणि या विद्रोहाचे साक्षीदार सगळ्यांनी झालं पाहिजे आणि त्याला विद्रोहच मानलं पाहिजे. आणि जे गप्पा मारायत ना फुकटच्या की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा मागे पुतळा असून पुढे समोर जाऊन शिव्या दिल्या, अरे दलिंदरांनो, तुम्ही हॉटेलमध्ये जेवायला गेलात आणि वेटरनं पाच मिनिटं जर जेवण उशिरा आणलं ना तर तुम्ही खुर्च्या घेऊन मारायला सुटता त्यांना. इतकी तर लायकी आहे तुमची, तुम्ही काय सांगता जरांगे पाटलांनी शिव्या दिलेल्या.
अरे तुम्ही बायकोनं तांब्याभर पाणी जर वेळेवर आणून दिलं नाही तर तुम्ही गिलास फेकून मारणारे तुम्ही दलिंदर. तुम्ही काय सांगता शिव्याच्या बाबतीमध्ये? तुम्ही वैयक्तिक कसे राहता कसे नाही सगळ्या जगाला माहित आहे. तुमच्या कुठल्या कुठल्या क्लिप्स बाहेर आल्या, कुठं कुठं तुम्ही कशा कशा शिव्या देता, काय काय वागता, सगळ्या जगाला माहित आहे. त्याच्यामुळे तोंड सांभाळून बोला. आज नाही उद्या वेळ प्रत्येकाची येते. आज कदाचित आमच्यावर वेळ आहे म्हणून आम्ही सगळं सहन करतोय, पण प्रत्येकावर वेळ येते, म्हणून वेळेचं भान ठेवा, काळाचं भान ठेवा. आणि माझी परत एकदा सगळ्या मराठा समाजाला कळकळीची विनंती आहे की मित्रांनो, जास्तीत जास्त लोकांनी आंतरवली सराटी येत जा आणि जरांगे पाटलांचं उपोषण सोडवण्यासाठी त्यांना विनंती करा, तरच ते उपोषण सोडतील. किमान एक कोटी लोक तरी तिथं पोहोचले पाहिजे, तरच ते उपोषण सोडतील, नाही तर उपोषण सोडणार आहेत हे पक्क लक्षात ठेवा. एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.